कुठे आहे?
ताम्हिणी घाट.
हा, तर मित्रांनो, ताम्हिणी घाटाच्या आता जवळ आहे, म्हणजे ताम्हिणी घाटापाशी आलो का नाही?
ताम्हिणी घाटच्या जवळ.
हा, ताम्हिणी घाटाच्या आता जवळ आहे. तर कसं वाटतंय बघा आता, सगळी टीम जेवायला बसली, एकदम भारी. जसं आपण शेतामध्ये बसतो, हे शेतच आहे आता, आंब्याचं झाड आहे तुम्हाला दिसत असेल मागं. इथं बघा सगळेजण जेवायला बसलेत. आता तुम्हाला पुढच्या कॅमेऱ्याने दाखवतो. तर हे आमचे मित्र निलेश कुंभार, त्यांच्या ताटात बघा
वांग्याची भाजी,
त्यांच्या पत्नीनं त्यांना आवडती भाजी. कशाची आहे?
भरलेलं वांग.
भरलेलं वांग. तुम्हाला झूम करून दाखवते. आणि
राजकुमार
त्यांना आवडते म्हणून त्यांच्या पत्नीने केले. असं जेवण किती जणांना आवडते. त्याच्यानंतर आहेत राजकुमार, अक्षय मोरे, आमचे मित्र बघा, ठीक आहे, एक्सपर्ट ड्रायव्हर. त्याच्यानंतर अक्षयचा मुलगा, अक्षयच्या मिसेस, अक्षयची दोन मुलं छोटी आहेत. त्याच्यानंतर नाव काय होतं मला तर नावच माहित नाही.
भक्ती राजकुमारची मुलगी.
भक्ती. हां, तर हे राज आहेत ना, त्यांची मुलगी भक्ती. तर आम्ही चाललो श्रीवर्धनला ट्रिपसाठी. तर आता वाटात भूक लागली, आम्ही सगळेजण एका झाडाखाली थांबलोय. त्याच्यानंतर त्यांचा मुलगा, त्याचं नाव विवेक.
विवेक. विवेक.
भक्ती आणि विवेक बहीण भाऊ एकाच ताटात जेवत आहेत. पेपरवरती बघा. बरं,
पुढं राजकुमारची मिसेस.
पुढं राजकुमारच्या मिसेस, आमच्या वहिनी.
हां हां वहिनी. हां.
तर त्यांची बी बरेच दिवसापासून इच्छा होती की समुद्र बघायचा आहे, समुद्र कसा आहे. तर आता त्यांना दाखवायचा आहे समुद्र. आणि हा बरं, त्याच्यानंतर इकडं निलेश, काय नाव तिचं?
आराध्या.
आराध्या, निलेशची पुतणी आहे. तर तिचा काल बड्डे होता. आपण ह्या व्हिडिओमधून तिला एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊ. ओके, आणि म्हणा की तरी सगळी शुभेच्छा वाढदिवसाच्या.
बीचवर पण काढायचा. Happy birthday to you.
हा, ओके, चला झाला. ह्या निलेशच्या मिसेस, नाव का त्यांचं?
Pratiksha.
हा, प्रतीक्षा वहिनी. तर हे पण आहेत, त्यांनी निलेशसाठी खास भाजी केली ती वांग्याची, त्यांना आवडती म्हणून.
वांगी. इथे इथे इथे.
आणि हे बघा हा टोप भरून. तर मित्रांनो, सगळ्याच्या ताटातलं जेवण दाखवतोय तुम्हाला. बघा सगळे कसे जेवतात. अशी मजा जेवणात कुठे येते का?
माझ्या पुरील पुरील माझ्या पुरील माझ्या
नाही. 5 स्टार हॉटेलमध्ये थांबकी घ्यायचं की राम. 5 स्टार आम्ही राहिले आणखी. 5 स्टार हॉटेलमध्ये बी जेवणाची अशी मजा येत नाही, अशी मजा आपल्याला इथं येते.
हा मोबाईल, हा मोबाईल मोबाईल.
आणि ही बघा छोटी, ही मोठी, ही बघा छोटी, ही निलेशची मुलगी आहे, तिला दिलाय मोबाईल लावून.
तर मग शांत बसते.
त्याच्यानंतर माझी बायको आरती. ओके,
आणि मी स्वतः.
ते स्वतः थांब की.
तिथे पण चपात्या केल्यात, भाकरी केली, डाळ केली.
न्यूट्रलाची बाटली कंपनीत नाही.
न्यूटेला कंपनी फेरवतली. ह्यात न्यूटेला नाही, ह्यात आहे वरण. आणि त्याच्यानंतर आता तर मित्रांनो, आमचा महिन्याभराचा प्लॅन होता, बऱ्याच दिवसापासून प्लॅन चालू होता की ट्रिप फॅमिलीची काढायची आणि आत्ता ती सक्सेस झाली. आम्ही तो प्लॅन सक्सेस केला आहे. चाललो आहे आता, थोडासा उशीर झाला पोचायला, थोडासा उशीर होतोय, तास दीड तास पण जायचं आहे. जी मजा करायची ती मजा आम्ही तिथे करणार आहोत. पुढचा व्हिडिओ तुम्ही बघा. चला, okay.
Bye bye.
Bye bye.
Bye.